होगी मेरी महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों से मोहब्बत होगी. चला आता संध्याकाळची भाजी आणायला जाऊ. आज आहे रविवार, उद्या बेलपत्र वगैरे लागणार आहे. भाजी पण रिकामी झालेली आहे, तर आठवड्याभराची भाजी एकदाच भरून टाकते मी. आणि आता मी जाणार आहे भाजी आणायला. तसं मी आज लवकर जात आहे, नाही तर थोडंसं उशीर जाते, कारण आज आपण भाजी मार्केटचा ब्लॉग बनवणार आहे. भाजी मार्केट मी तुम्हाला आमचं दाखवते की नाशिकमधलं भाजी मार्केट कसं आहे काय नाही, मग ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. म्हणून मी आज थोडंसं लवकर जात आहे भाजीसाठी. चला मग ब्लॉगला स्टार्ट करूया आपण. आळ्या <laughs> वगैरे होत्यात शेंगदाणेमध्ये आणि कोथिंबीर एकदम गिजगीज होऊन जाते, मिरच्या वगैरे खराब होऊन जातात खूपच. मग बघूया आपण, भाजी घेऊन येऊया आणि मग टिप्स शेअर करूया तुमच्यासोबत.
भाजी घेण्यासाठी मला ना म्हणजे मार्केटचं ब्लॉग काढायचं होतं ॲक्च्युली आज, पण एकतर गर्दी राहील आणि आपण इन्व्हाइट कशाला करायचं चोरांना की आपण मोबाईल घेऊन फिरतोय, अचानक कोणी आलं घेऊन गाडीवर पळालं, मग कशाला उगाच. आणि एकतर थोडंसं महाग घेतलेलं आहे मोबाईल यूट्यूब व्हिडिओसाठी, मग म्हणलं की उगाच उद्योग नको आपल्याला, जाऊ द्या परत कधी बघूया. आणि असं बी मार्केटमध्ये मोबाईल घेऊन जाणं आणि गर्दी राहते ना खूप, म्हणून जाऊ द्या म्हणले.
चला भाजी घेऊन आलो आम्ही आता. पाय तांगडे कर, खाली खाली करा. चला भाजी घेऊन आलेले आहे. बघा काय काय आणलेलं आहे भाजीमध्ये. हे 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 हा माझा नवरोबा तंगडे तंगडे वर करून बसलो बा.
हे माझे मिस्टर होते आणि आम्ही भाजी घेऊन आलो. फूल वगैरे जे आठवड्याभराचं लागतं मला, मी एकदाच घेऊन येते. आणि भाजी वगैरे घेऊन आलेली. आता फ्रीजचं जे व्लॉग आहे मी नंतर एकदा टाकणार आहे पूर्ण, जे फ्रीज ऑर्गनाईज कसं करायचं, भाज्या वगैरे कसं व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून लवकरात लवकर तुमचा स्वयंपाक होईल. कारण ह्याच व्हिडिओमध्ये जर कवर केलं ना, खूप जास्त मोठा व्हिडिओ झाला माझा.
बेलपत्र 40 रुपये, पैशाची धूम मार्केटमध्ये. 40 रुपये बेलपत्राचे. आणि हा जे गुलाब आहे ते 5ला 1 म्हणत होते, मी 10ला 3 करून आणलेला आहे हे गुलाब. आणि हे जे फूल आहे त्याच्यामध्ये फूल आहे 10 रुपयाचे फूल, 5 रुपयाचे शमीचे पानं आहेत आणि 10 रुपयाचं धतुऱ्याचं एक फूल आहे. म्हणजे हे 25 रुपये झाले आणि हे 40 65 रुपये झाले आणि हे 10 75 रुपये फक्त फुलांचा बाजार आहे. म्हणजे फेस्टिवल आहे तर त्यांना पण तोच वेळ भेटतो पैसे कमवण्यासाठी, आहे का नाही. तर चला ठीक आहे, आपली मनभावाने आपण पूजा करतो, आपल्यालाही काय हरकत नाही. आपल्याला वर्षातून एकदाच खर्च करायचा असतो, आहे का नाही. असं एरवी तर आपण एवढं काय आणत नाही असे बेलपत्र वगैरे.
तर आता मी फ्रीजची साफसफाई करणार आहे. आणि तुम्ही माझं अजून एक चॅनल आहे वेट फक्त स्वामीचे, मला माहिती नाही की तुम्ही बघताय का नाही, तरी पण माझा प्रयत्न असतो की तुम्ही सगळे करा, म्हणजे जे मला सांगायचं आहे की तुम्हालाही याचा गोष्टीचा फायदा व्हायला पाहिजे. तर काय आहे की आता जे श्रावण महिना आहे, श्रावणमध्ये आपण सोमवारी महादेवाची पूजा करतोच, पण महादेवांसोबत आई भगवती म्हणजे आपले जे कुळदेवी आहे, जे लक्ष्मी माता आहे, त्यांची सुद्धा सेवा जर केलं तर आपल्याला अजून जास्त पुण्य प्राप्त होणार आहे. तर मंगळवारी श्रावणमध्ये सोमवार तर शिवमुठ वगैरे लिहिलेला असतो, सोमवार जो उपवास असतो आपला, तसंच श्रावण सोमवार असं लिहिलेलं असतं. पण मंगळवारी मंगळागौरी पूजन असं लिहिलेलं असतो. तर त्यासाठी मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला आई लक्ष्मीला काय काय करायचं आहे, एक तुम्ही कुंकुमार्चन करत असाल, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही आईच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करा. ते कसं करायचं त्या चॅनलवर एकदा बघून घ्या, नाहीतर दुसरं कुठेही बघा, तुम्हाला माहिती असेल तर करा. असं नाही म्हणत आहे की मी माझेच व्हिडिओ बघा, कुठूनही करा, पण करा, कुंकुमार्चन करा. त्यांना पंचामृतानं किंवा हळद कुंकूने तुम्ही त्यांना स्नान घाला, गंध लावा, कुंकुमार्चन करा. आणि त्यांना जे आवडतं फूल आहे त्यांचा, एकतर मोगराचं फूल आवडतो त्यांना आणि दुसरा गुलाबाचं फूल आवडतं. मोगराचं फूल आता ह्या सीझनमध्ये भेटत नाही, मी पूर्ण मार्केट बघितलं पण मोगऱ्याचं फूल भेटत नाही. आणि त्यात गुलाबाचं फूल भेटतो आणि त्यांना आवडतंही, तर आपण गुलाबाचं फूल त्यांना अर्पण करू. त्यासोबतच जे नागवेलीचे पानं आहेत, नागवेलीचे पान त्यांना दुकानामध्ये जसं तुम्हाला भेटत असेल पान शॉपवरती, गोड पान त्यांना आवडतं आईला, तर गोड पान तुम्ही बाहेरून विकत आणून त्यांना हे करा.
गोळी घेऊन येतो.
नाहीतर आपलं जे नागवेलीचे साधे पान आहे त्याला फक्त मध लावून त्याला, म्हणजे तो पण गोड असतो, मध नसेल तर गुळ, गुळ नसेल तर साखर, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून त्या पानाला लावून ते पान रोल करून आईच्या चरणावरती ठेवा, त्यांना अर्पण करा. आणि गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे, पान नागवेलीचं पान अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला जर भेटलं ना प्लीज आवळे जे आहेत ना, 8 आवळे आईला अर्पण करा. आणि तो प्रसाद म्हणून संध्याकाळी किंवा सकाळी, संध्याकाळी केलं तर चांगलंच आहे, प्रसाद म्हणून संध्याकाळी आईला तो अर्पण करा. आणि त्यानंतर रात्रभर राहू द्या, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही त्याचं सेवन करा प्रसाद म्हणून, खूप चांगलं आहे. पैशाशी रिलेटेड तुमचे अडकलेले जे कामं आहेत सगळं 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 होणार आहे, कारण जोपर्यंत कुळदेवताचा आशीर्वाद होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. तर प्लीज हे तुम्ही करा, मी पण करते म्हणून तुम्हाला सांगते की तुम्ही पण करा. तर चला आता तो चॅनल वेगळा आहे ॲक्च्युली आपलं सांगायचं, पण कोणी जर ते बघत नसेल तर फक्त माझं एकच म्हणणं आहे की तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवावं, ज्या गोष्टी मला चांगलं, मला फायदे केलेले आहेत, जे चांगले आहेत, जे तुम्हाला फायदा करणार आहे ते गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तुम्ही त्या चॅनलवर बघा किंवा ह्या चॅनलवर बघा. तर ज्यांना नाही माहिती आहे म्हणून माझं सांगायचं काम आहे. गुलाबाचं अत्तर त्यांना आवडतं, त्यांची सगळी पंचोपचारे पूजा करून त्यांना गुलाबाचं फूल अर्पण करा, गुलाबाचं अत्तर त्याच्यावरती टाकून हे करा, गुलाबाचं अत्तर तुपाच्या दिवामध्ये टाकून त्यांची आरती करा, कापूरने त्यांची आरती करा, नक्कीच आई लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. आणि खरंच पैसा म्हणजे एक असं आहे ना की चांगले चांगले लोक खूप वाईट वागायला लागतात पैसा जर आपल्याकडे नसलं तर. आणि तेच तुमच्याकडे जर पैसा असेल ना, कधी न बोललेला व्यक्तीसुद्धा तुम्हाला येऊन स्वतः बोलून जाणार आहे. असं आहे पैशाचा कमाल. आता मला काही जास्त सांगायची गरज नाही, प्रत्येकाला पैशाची महिमा काय ते सगळ्यांनाच माहिती असतो. चला आपण आता मी फ्रीज साफ करते आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब. तर चला आता मी फ्रीज साफ करून घेते. त्यानंतर म्हणजे कसं किचन साफ झालेलं आहे, फ्रीज पण साफ झालं. आठवड्यातून एकदा आपल्याला करायलाच पाहिजे, कारण सारखं मी रोज करत नाही हे सगळे कामं, कारण डेली डेली कोणते कोणालाच होणार नाही हे सगळे. तर आपल्याला जसं मी भाजी आणते त्यावेळेला आपलं पुसून बिसून मग ते भाजी ठेवून दिलं की मग ते फ्रीज पण एक नवीन वाटतं असं लुक आणि
आता फ्रीज क्लीन करत आहे. रविवारचा दिवस आहे, संध्याकाळचा मस्तपैकी क्लीन वगैरे करून जेवायला वगैरे काहीतरी बनवू आता. तेच गिजगिज मग चांगलं वाटत नाही, काही नाही. मग ह्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवूया, कारण ह्यामध्ये खूप मोठं झालेलं आहे. आणि मिस्टर आहेत, थोडं मदत करू लागतात ते. मिस्टर कमी, फ्रेंड जास्त आहेत माझे. चला फ्रीजमध्ये ऑर्गनाईज झालेलं आहे, क्लीन झालेलं आहे, मस्त सेट झालेलं आहे. सगळ्या भाज्या वगैरे मस्त व्यवस्थितपणे फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे मी.
बेचने वाले हम. हाँ गाइस, बोलकर हमने 5 5
आता हे मुलं तर मधी मधीच करतात.
10 रुपए का एक ले लो तेल का पॉकेट, फ्री में सस्ता है भाई। तो श्री।
आता आहे का पोरांची कमाल, 10 रुपयाला तेल विकायला निघाले माझं पोरगं. <laughs> पोरं ना लई मधी मधी करतात एकदम, म्हणजे व्यवस्थित कामही करत नाही. त्यांचं तर काही काम नसतो, त्यांना भाज्या हलवताना कढाईमध्ये फोटो काढायचा असतो, व्हिडिओ काढायचा असतो, ह्याला चिरताना व्हिडिओ काढायचा असतो आणि करायला तर काहीच येत नाही. आणि मला पण पटपट कामं करू देत नाही ॲक्च्युली. तर म्हणलं की साईडला व्हा म्हणून थोडंसं गर्दा करून त्यांना अभ्यासाला बसवले. आता हे दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचं आहे. सोमवार चालू झाला आपला, म्हणजे थोडं सोफा वगैरे हलवून थोडंसं इकडून तिकडून हे करून व्यवस्थितपणे फिनाईल वगैरे टाकून मस्तपैकी पुसलं की थोडं छान वाटतं असं, है ना. जेवढं क्लीन असलं ना मला तेवढं आनंद वाटतं, पूजा करायला मन लागतं. म्हणून एकदम व्यवस्थितपणे सकाळी पुसून घेतलं, समर्थला टिफिन बनवून दिलं आणि त्याच्यानंतर घर वगैरे सगळं पुसलं. श्रीला त्याच्या पप्पाला आंघोळ करायला लावली, कपडे वगैरे धुवून वाळू घालून मग त्याच्यानंतरच मग मी आंघोळ केले. कारण की एकदा मी पूजा करायला लागली की नंतर मग मला खूप काहीच सुधरत नाही असं होऊन जातं. म्हणून थोडेसे कामं करून घेतलं. आधी सकाळपासून पावसाळा होता तिकडे जाम, म्हणजे की कपडे मग तसेच राहून जातील, उशीर होऊन जातं. म्हणून फरशी, कपडे, आंघोळ वगैरे झाली आणि पटकन स्वयंपाक केला. आज शेवट म्हणजे पूजा केला, जे रेग्युलर पूजा आहे आपली घराची. मग स्वयंपाक केला आणि त्यानंतर मग रुद्रपूजा केली. आता हे थोडंसं चिरड बसत होते ॲक्च्युली ह्याच्यावरती, थोडंसं थोडंसं बी जरा मुसरा वगैरे सांडलं की मग म्हणले की नाही आता ह्याला आज, हो आज सोमवार आहे, कामं असतात, पण मी म्हणले की नाही थोडं उशीर का होणार पण आज ह्याला घासणारच आहे मी कसंही, म्हणून घासून टाकले. कचरा डबा होता, कचरा टाकून आलं, मग ते सुद्धा धुवायचं होतं, मग ते सगळं बाथरूमचे सगळे कामं करून हे बघा कपडे पण वाळू घातले मी मस्तपैकी. आणि आता आंघोळ झाली फ्रेश, म्हणलं की सूर्याला नमस्कार करूया, आधी सूर्य अर्घ देऊया, कारण सहसा आता पावसाळ्यामध्ये सूर्यदेवता उगवत नाही, पण जेव्हा उगवले तेव्हा पाणी द्या, तुम्ही पण नक्की द्या, कारण सूर्यदेव जे आहेत ते यम, शनिदेव, यम आणि यमुना यांचे वडील आहेत ते. म्हणजे जे सूर्याला नमस्कार करतात, पाणी देतात, त्यांना यम म्हणजे काळ आणि शनी दोष कधीच लागत नाही. आता ही माझी सुंदरशी रांगोळी तयार झालेली आहे आणि समर्थ पण आज लवकर आलेला आहे, कारण त्याची एक्झाम चालू आहेत. मग त्याचे पप्पा होते तर मग घेऊन आले. आणि रांगोळी कशी दिसते एकदम सुंदर, खूप छान वाटली. अशी भरीव रांगोळी दारात खूप छान वाटतं. तसं फुलं अजून थोडं ठेवलं असतं तर चांगलं झालं असतं, पण फुलं कमीच होते आणि मला मग तुळशीला तो फुलं लागणार, देवाला, परत महादेवाला लागणार होते, म्हणून कमीच फुलं वापरलेले आहेत मी. आणि ऊसाचा रस मी आणायला लावलेले आहे. श्री आणि त्याचे पप्पा जाऊन महादेवाला जल अर्पण करून आलेले आहेत आणि ऊसाचा रसाने मी आज अभिषेक करणार आहे महादेवाचा. तुम्हीही तसं करा. प्रत्येक आता हे किती मुलगा आगाऊ आहे, त्याला म्हणलं ट्रायपॉड मी आणलं नाही, म्हणलं की पटकन इकडं तिकडं खूप हे होऊन जातं, म्हणलं हाताने पटकन थोडंसं व्हिडिओ शूट कर, तर तो माझा काढायचा सोडून त्याच्या हाताचा व्हिडिओ काढत बसलेला आहे. म्हणजे बघितलं का तुम्ही पोरं किती आगाऊपणा करतात, त्याचा हाताचाच व्हिडिओ काढत आहे तो. तर म्हणलं की ठीक आहे चला, आता जे ऊसाचा रस आहे त्याच्याने मी अर्पण करणार आहे. आता ह्याच्यामध्ये पण फोटोशूट करायचे आहे की नाही, मला कढई हलवताना फक्त हलवायचं काम करणार आहे तो. आणि आता स्वयंपाक पण झाला माझा, म्हणजे कसं ड्युटीला जाणारे ड्युटीला जातील, शाळेला जाणारे ज्यांना भूक लागलं ते जेवतील. एकदा स्वयंपाक केलं की मोकळं होऊन जातो. मग ते श्वेता एक मॅडम आहेत, ते म्हणतात सारखं की तुम्ही भस्म लावा, इबीत लावा. तसं काही नाही, लावायला काही प्रॉब्लेम नाही. इबीत आम्ही लिंगायत धर्माचे आहे, आमचंच ते मूळ धर्म आहे, आम्ही लावायला पाहिजे. पण मग इबीत लावलं ना, मला असं काही जातीवाद नको यूट्यूबवरती. एक मनुष्य म्हणून आपल्याला जगायचं आहे, ते आपण घरी लावतो. पण कसं आहे, जर मी इबीत लावून प्रत्येक व्हिडिओमध्ये जर हे केलं तर कोण कोण कोणाची मेंटॅलिटी कशी आहे आपल्याला माहिती नाही. तर मला असं नाही करायचं की त्यांच्या मनामध्ये की नाही ही हिचा धर्माचा शो ऑफ करते किंवा देखावा करते, म्हणून मी इबीत जास्त लावून व्हिडिओ काढत नाही. तर आता हे मी पूजा करत आहे. समर्थ आलेला आहे, त्याला भूक लागलेली आहे म्हणून तो जेवत बसलेला आहे. पण त्याला किचनमध्ये बस म्हणलं तर नाही, मी तुला पूजा करत मी बघतो आणि मी जेवतो म्हणून तो बसलेला आहे. आणि इकडे माझी पूजा चालू झाली आहे. रुद्रपूजा करताना मग मी पांढरा ड्रेस घालून बसलेले आहे, म्हणजे थोडं छान वाटतं आहे ना त्याच्यामुळे. आणि त्याचं जेवण वगैरे झालं, मग मी एकटी पूजा केली आणि अभिषेक पण केला. तर थोडा जास्त वेळ लागतो कारण वाचायचं पण असतो आणि हे पण करायचं असतं. मग त्याचं जेवण वगैरे झालं की मग त्याच्या हाताने आरती पूजा करून घेतली. तर घरी जर असं केलं ना तर सगळ्यांची पूजा होते. जोपर्यंत त्याचे पप्पा असतात त्यांच्या हाताने थोडी होते, श्रीच्या हाताने थोडी होते, समर्थच्या हाताने थोडी होते.
ओम तत्पुरुषाय धीमहि महादेव, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
मस्त मनसोक्त पूजा झाली. धतुऱ्याचं फूल, शमीचे पानं, बेलपत्र, उसाचा रस, तीळ, रुद्राक्ष, भस्म सगळं वाहिलं, कर्पूरची आरती केली. एवढं प्रसन्न झालं ना मन. एखाद्या वेळेस जेवायला नाही दिलं ना मला तरी चालेल, पण मन असं वाटायला पाहिजे, आपल्या मनाला समाधान झायला पाहिजे की नाही मी आज पूजा केली म्हणून. तोपर्यंत पूजा करत राहायचं. मस्त, खूप सुंदर वाटत आहे.
चल मग आजची जी पूजा आहे आज इकडे संपत आहे आपला ब्लॉग. आणि आज पूजा वगैरे सगळं झाली माझी. हे बघा, आता मी शाबूला फोडणी देणार आहे आणि खाणार आहे, कारण उपवास मी रात्री सोडणार आहे. तर व्हिडिओ कसं वाटलं काय नाही मला एकदा नक्की सांगा. आणि ते कसं सांगणार आहे तुम्ही कमेंट करून, सबस्क्राईब करून, लाईक करून. तर जे सबस्क्राईब करतं त्यांचं नाव माझ्याकडे येतं की ह्या व्यक्तींनी तुम्हाला तुमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. तर आता मी बनवते शाबू, उशीर झालेला आहे, भूक पण खूप लागली आहे. तर दुसरा श्रावण सोमवारचा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मनोभावे सेवा करा महादेवाची, भोळा शंकर आहेत, लवकर पडून जातील आणि लवकर तुमचे कामं होतील. तर.